सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
शिक्षण आणि सहकाराच्या माध्यमातून समाज निर्मितीसाठी कार्यरत असलेल्या आबासाहेबांनी आपले तत्व आणि विचारांशी कधीही प्रतारणा केली नाही. बंडखोर स्वभावाचा माणूस असणं हे समाजाच्या प्रगतीचं लक्षण आहे. अशा स्वभावाच्या आबासाहेबांनी समाजाच्या प्रगतीसाठी माती आणि जगाशी नातं जोडणाऱ्या शिक्षणाच्या संधी उपलब्ध करून दिल्यामुळं समाज उभारणीचं मोठं कार्य उभं राहिलंय, असे गौरवोद्गार नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांनी काढले. कर्मयोगी आबासाहेब काकडे यांच्या एकशे सहाव्या जयंती सोहळ्यानिमित्तानं आयोजित आठवणीतले आबासाहेब या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा आणि इयत्ता पहिली ते बारावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी कृत्रिम बुद्धिमत्ता कोर्स आणि पाककला शिक्षण उपक्रमाच्या उद्घाटन सोहळ्यानिमित्तानं आयोजित कार्यक्रमात आमदार तांबे बोलत होते.
लक्षात आलं की माणूस हटके आहे, जे कुणीच करत नाही ते करण्याची ताकद आहे, बंडखोरीची भावना आहे. त्यांच्या प्रकाशकाचं प्रकाशनाचं नावच आहे चपराक प्रकाशन. चपराक तुम्हाला माहिती आहे, त्याचा लॉंग फॉर्म ते सांगतील, मी सांगणं योग्य नाही. पण मला मी त्यांचं ते नाव ऐकूनच मी दचकलो, चपराक म्हटलं जरा माणूसच जरा वेगळा असावा. आणि खरोखर चर्चेत जाणवलं की आपल्या पाणी संघर्ष पुस्तकाचं प्रकाशन त्यांच्या हस्ते करायचं आहे. पण मध्यंतरी काय असो त्यांचे आजारी पडले, कारण घडली आणि मला असं वाटलं आता त्यांचा आपला संपर्क पुन्हा काही होत नाही. पण पुन्हा एक आठ पंधरा दिवसापूर्वी संपर्क झाला आणि तो एवढा वेगात झाला की मग आम्ही ठरवलं की या पुस्तकाचं प्रकाशन चपराककडं द्यायचं आणि त्यांच्या टीमकडे द्यायचं.
मनापासून त्या विचारांचा आदर करत असतो आणि त्याला जेवढं शक्य आहे तेवढं अंमलात आणण्याचा प्रयत्न करत असतो. खरं तर ते डाव्या विचाराचे होते तरी शाकाहारी होते, हे त्या पुस्तकात वाचलं मला कळालं. आणि आध्यात्मिक होते, वारकरी परिवारामधले होते. धर्माच्या नावावर धर्मा धर्मवादी नव्हते, तर ते वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आध्यात्मिक होते आणि त्याच्यामध्ये ते रमायचे, कारण त्यांचा त्या परिवारात जन्म झाला होता. आणि म्हणून त्यांची जडणघडण जी आहे ती अध्यात्माच्या माध्यमातून, डाव्या विचाराच्या माध्यमातून अशी झाली की खऱ्या अर्थाने आबासाहेबांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात आपल्या तत्वांशी आणि विचारांशी कधी प्रतारणा केली नाही, त्याच्याशी कधी त्यांनी बेईमानी केली नाही.
आणि त्याचाच परिणाम की काय, कदाचित तुमच्याही पुस्तकात त्याचा उल्लेख आलेला आहे.
यावेळी व्यासपीठावर आमदार सत्यजित तांबे, माजी जिल्हा परिषद सदस्य विक्रम तांबे, चपराक प्रकाशनचे संपादक तथा कार्यक्रमाचे अध्यक्ष घनश्याम पाटील, राज्य अभ्यासक्रम आणि पुनर्रचना मंडळाचे सदस्य तथा पुस्तकाचे संपादक संदीप वाघचौरे, आबासाहेब काकडे, शैक्षणिक समूहाचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधर काकडे, महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती हर्षदा काकडे, शैक्षणिक समूहाचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर लक्ष्मण बिटाळ, उपमुख्य कार्यकारी अधिकारी पृथ्वीसिंह काकडे, गोरक्षनाथ मदने, सुधीर तनपुरे, डॉक्टर अमोल फडके, डॉक्टर हेमलता लाखे, शुभांगी पाटील यांची उपस्थिती होती. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.